जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Yawal तालुक्यातील किनगाव तसेच भुसावळ तालुक्यातील किन्ही व सुरवाडे या गावी महाविकास आघाडीचे रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांच्या प्रचारार्थ ग्रामस्थांची भेट घेण्यात आली व श्रीराम दयाराम पाटील यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे अशी विनंती ग्रामस्थांसमोर करण्यात आली. याचबरोबर ठिकठिकाणी सर्वसामान्य लोकांची भेट घेऊन सर्वांना मतदान करण्यासाठी व जास्तीत जास्त संख्येने व टक्केवारीने मतदान करण्यासाठी देखील प्रोत्साहित करण्यात आले. आपल्या एका मताची किंमत काय याची देखील मतदार राजाला जाणीव करून देण्यात आली. यावेळी YS Mahajan, Munawwar Khan, Ramesh Bahare, Bhavrao Ingade, Gautam Birhade, Ashok Patil, Guddu Pinjari, Altaf Pinjari, Zahoor Khatik, Gulam Rasool यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूरा टोपे चले गए.
मैं क्या करूँगा? वो गाड़ी डूब रहा है, गाड़ी को डूब रहा है. अरे मैंने बोला.